नमस्कार, मी स्नेहा प्रकाश तपासे. मी कोर्टामध्ये जॉबला आहे. मला साधारण 2 वर्षापासून कंबरदुखीचा फार त्रास होत होता. मी बरेच नांदेडमध्ये भरपूर हॉस्पिटल केले, पण मला कुठेच फरक नाही पडला. 2 वर्षानंतर आम्हाला एकांनी सजेस्ट केलं डॉक्टर श्रीकांत दहीभाते सरांकडे जाण्यासाठी. त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही सरांकडे गेलो. सरांनी माझे एक्सरे, MRI वगैरे बघितला. सुरुवातीला जेव्हा जेव्हा मी सरांकडे आले होते त्यावेळेस मला ऑपरेशनची फार भीती वाटत होती, पण सरांनी मला सर्व व्यवस्थित सांगून माझी भीती त्यांनी नाहीशी केली आणि मला माझं ऑपरेशनचं सजेशन दिलं आणि मी सरांनी जसं सजेस्ट केल्याप्रमाणे आम्ही ऑपरेशन केलं आणि मी पूर्णपैकी बरी झाले. मला चालता यायला, पूर्वी मला चालता येत नव्हतं, मी पूर्णपैकी वाकडी झाले होते, मला अजिबात चालता येत नव्हतं. पण सरांकडे ट्रीटमेंट घेतली आणि सरांनी माझी सर्जरी केली आणि त्या सर्जरीने मला एवढा फरक पडला की मी दुसऱ्या दिवशी चालायला लागले. दुसऱ्या दिवशी चालायला लागले आणि 15 दिवसानंतर तर मला काहीच तकलीफ नाही, बिलकुल काहीही परेशानी नाही. मी एकदम सर्वसाधारण व्यक्तीसारखी चालू शकते, उठू शकते, बसू शकते. माझे दैनंदिन कामं रोजची मी करू शकते. मी आणि ड्युटीसुद्धा जॉईन करू शकते.
नमस्कार, मी अशोक बालाजी अळणे. मी नांदेडहून माझ्या पत्नीला औरंगाबाद येथे श्रीकांत दहीभाते सरांकडे आणलं होतं. मला ऑपरेशनची जास्त प्रमाणात भीती होती. का लोकांकडून ऐकलं होतं पॅरालिसिस होतं, नस दबते, लघवीचं नियंत्रण सुटतं, ह्या अनेक मिथ आहेत ते आम्हाला ऐकू आले होते. पण सरांकडे आलो आम्ही. सरांकडे आल्याच्यानंतर सरांनी सांगितलं ही एक क्रिया आहे आणि आत्ता जी नवीन नवीन शस्त्र येत आहेत, रोबोटिक येत आहे, त्याच्यामध्ये सरांनी दुर्बिणीद्वारे एकदम अचूक अशा 5 टाक्यांच्या द्वारे स्क्रू टाकले. स्क्रू टाकल्याच्या नंतर एक रॉड टाकला आणि जी गॅप आला होता तो फिल केला. आज आमचा 15वा दिवस आहे. 15व्या दिवशी आम्ही बघतो आता दैनंदिन कामे जे असतात कामे करण्यासाठी ती करत आहे. आणि आम्ही नांदेडहून औरंगाबादला येताना ज्यावेळेस आम्ही जाताना गेलो त्यावेळेस झोपून गेली होती, पण आज ती स्वतः ड्रायव्हिंग सीटच्या साईडला बसून व्यवस्थित हसत खेळत आलेलो आहोत आम्ही. आणि असंच तुम्ही पण मनामध्ये भीती बाळगू नका. मनात भीती बाळगल्याच्या नंतर तो रोग वाढत जातो आणि तो रोग वाढल्याच्या नंतर तुम्हाला निदान करणारे डॉक्टर आहेत त्यांना पण अवघड जातं.
मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की ऑपरेशन हे मनामध्ये भीती बाळगू नका. ऑपरेशनची भीती तुम्ही मनामध्ये बाळगू नका, कारण आता टेक्निकल एवढं पुढं गेलेलं आहे, त्या टेक्निकलमुळं आपण पूर्णपणे बरं होऊ शकतो. आणि जे मला मनामध्ये खूप भीती होती, धाकधुकी होती की माझं कसं होईल, मी चालू शकेल का नाही, कसं होईल का मी बेडवरच पडून राहीन, मला फार भीती होती. पण ती भीती माझी नाहीशी झाली आणि ऑपरेशनमुळे मी व्यवस्थित झाले, बरी झाले.